मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील देऊळगाव गात फाट्यावर वाळूची अवैध वाहतूक करणारे एक ट्रॅक्टर पोलिसांनी ताब्यात घेतले असून चार लाख पाच हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतले असून चालकासह ट्रॅक्टरच्या मालकावर चार जुलै रोजी रात्री आठ पंचावन्न वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे सेलू तालुक्यातील दुधना आणि कसुरा नदीच्या पात्रातून होत असलेल्या वाळूच्या अवैध उपशावर महसूल आणि पोलीस पथकाला न जुमानता वाळूचा अवैध उपसा आणि विक्री जोमात सुरू आहे. सेलू तालुक्यातील देऊळगाव गात फाट्यावर घटनेच्या दिवशी शुक्रवार चार जुलै रोजी पोलीस महानिरीक्षक यांच्या दहशतवादी विरोधी पथकाचे पोलीस हवालदार किशोर चव्हाण यांना मिळालेल्या प्राप्त माहितीवरून पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, पोलीस शिपाई सोपान बारवकर यांना सोबत घेत कुंडी परिसरात असलेल्या कसुरा नदीच्या पात्रातून ट्रॅक्टर अवैधरित्या वाळूची चोरटी विक्री करण्यासाठी सेलू पाथरी या राष्ट्रीय महामार्गावरून देऊळगाव गात फाट्यावर पोलिसांनी ताब्यात घेतले. लाल रंगाचे महिंद्रा कंपनीचे हेड किंमत तीन लाख रुपये, ट्रॉली क्रमांक एम एच बावीस बी सत्याऐंशी पंच्याहत्तर किंमत एक लाख रुपये आणि ट्रॉलीमधून वाळू किंमत पाच हजार रुपये असा चार लाख पाच हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून ट्रॅक्टर पोलीस ठाण्यात लावण्यात आले आहे. पोलिसांनी ट्रॅक्टर चालका पंचासमक्ष त्याचे व ट्रॅक्टर मालकाचे नाव विचारले असता त्यांनी उभयताचे नावे सांगितले. पोलीस हवालदार किशोर चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणचाळीस अब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन अब्लिक दोन तीन पाच भारतीय न्याय संहिता अन्वये ट्रॅक्टर चालक महादेव कुंडलिकराव डंबाळे आणि ट्रॅक्टरचे मालक दत्ता गुलाबराव मोगल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत. दरम्यान मागील काही महिन्यापासून स्थानिक महसूल प्रशासन व पोलीस यांच्याऐवजी पोलीस महानिरीक्षक यांच्या पथकानेच परिसरातील अवैध वाळूचे ट्रॅक्टर पकडल्यामुळे पोलीस आणि महसूल विभागाचे वाळूचे अवैध ट्रॅक्टर धरपकडीचे अधिकार प्रशासनाने काढून घेतले काय, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.